छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांची कन्या आहे हे खूप कमी जणांना माहिती या दोघांच्या कन्याचे नाव आहे भवानीबाई भवानीबाई यांचा इतिहास अतिशय दुर्मिळ आहे इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा संभाजी महाराजांचा मृत्यू झाला त्यानंतर भवानीबाईंचे काय झाले त्यांचा मृत्यू कसा झाला याचा इतिहास आपण आज बघूया भवानीबाईंचा जन्म चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी बिलाजी शिर्के यांच्या शृंगारपुरी येथील वाड्यात झाला भवानीबाईंच्या जन्मामुळे येसूबाई आई झाल्या शंभूराजे आबासाहेब झाले भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी रा महाराजांची नाथ आणि संभाजी महाराज व येसूबाई यांची ज्येष्ठ कन्या भवानीबाईंचे लग्न महाडिक कुटुंबात हर्जेराजे महाडिक आणि अंबिकाबाई यांच्या पुत्राशी म्हणजेच राजेशी झाला अंबिका या छत्रपती शिवराय आणि सईबाई राणीसाहेब यांच्या धाकट्या कन्या आहेत या दोघांच्या लग्नामुळे भोसले आणि महाडिक कुटुंबात पुन्हा एकदा सोयरीक जुळून आले महाडबंदराची वतन आणि देशमुखी खंड खन... खेडबंदराची मुकादमी प्राप्त झाल्यामुळे त्यांचे नाव महाडिक पडले होते शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामात परसोजी महाडिक यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला परसोजी महाडिक यांच्या सात मुलांपैकी हरजेराजे महाडिक यांच्याबरोबर अनामिक उर्फ अंबिकाबाई यांचा विवाह करून छत्रपती शिवरायांनी महाडिक घराण्याशी सोयरी केली नाईक निंबाळकर जाधव मोहिते या लोकांशी भोसलेने सोयरीक जोडली महाराणी येसुबाई आणि शाहूराजे मुघलांच्या कैदेत असताना भवानीबाईंचे पती शंकरराजेंनी त्यांना सोडवण्याचा खूप प्रयत्न केला शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यावर औरंगजेब आणि मुघलांचा दक्षिणेवर डोळा होता शाहू महाराज यांचा आपली ज्येष्ठ बहीण भवानीबाई यांच्यावर खूप जीव होता शाहूंनी शंकरराजे यांना सनद म्हणून दिलेल्या सातारा जिल्ह्यातील तारळे गावात भवानीबाई आणि ते राहायला गेले मुघलांच्या धुमाकुळामुळे तारळे गावाची हालाकीची परिस्थिती होती परंतु भवानीबाईंनी हे सर्व सांभाळले आणि तिथला कारभार सुरळीत चालू केला काही दिवसांनी शंकरराजे मरण पावले त्यामुळे भवानीबाईंना सती जावे लागले तारळी गावातील महाडिकांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे आणि काळगंगा या नद्यांच्या संगमावरती भवानीबाईंची समाधी आहे भवानीबाई यांना दुर्गोजी आणि अंबोजी असे दोन पुत्र होते आजही राजे महाडिक यांचे आठही वाडी दिमाखात उभे आहे